पुढील हवामान थोडक्यात कसं राहील साहेब पुढील काही काळात?
आता आणखीन 13 तारखेपर्यंत पाऊस आहे, 11.
13पर्यंतच का?
हो, 13पर्यंत. पण ते पाऊस ना आता तुम्हाला सांगतो 11 ते 13 सुरुवातीला काय करू आपण, सोलापूरचं बघू, कारण की सोलापूर, लातूर, बीड आणि धाराशिव, नगर ह्या भागातनं काय होणार आहे, ह्या 11-12 मध्ये अतिवृष्टी होणार आहे, तर त्याच्यामध्ये सोलापूरलाच अतिवृष्टी होईल.
हो हो. हो ना. हो हो. आधी अगोदर का?
हो, ह्या म्हणजे 2 दिवसात सोलापूर जिल्हा, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर ह्या भागामध्ये अतिवृष्टी पाऊस होईल म्हणजे.
हो हो. हो ना, हो ना. हो.
आणि त्याचा फायदा काय होईल, लातूरच्या ते मांजरा नदी आहे ना, धरण नदी, मांजरा धरण आहे, तिला पाणी येईल तर त्याच्यामुळे लातूरला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटत आहे समजा.
हो, हो हो.
सोलापूरमध्ये पाऊस पडणार आहे, तिकडे पुण्याकडे पाऊस पडणार आहे, तर उजनी धरणाला पाणी यायला सुरुवात होईल.
उजनी धरणाला पण का?
हो,
आणि
तिकडे पुण्याकडे पाऊस पडणार आहे, तर त्याच्यामुळे हे तिकडे जास्त पाऊस पडणार नाही.
हो.
आता ह्या 3 दिवसात 11, 12, 13 त्याचा आपल्या मराठवाड्यात तर जोरदार पाऊस आहे आज पुन्हा.
हो. आज पण का?
हो.
भारी काम होऊन जाईल साहेब, कारण की तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पेरण्या पण केलेल्या आहे आणि धूळ पेरणी पण अगोदर केली, त्यांचा फायदा झाला.
हो.
आणि
लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, तसेच धाराशिव, त्याच्यात सातारा, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, इकडं जळगाव आणि इकडं बुलढाण्यापर्यंत, सिंदखेड राजा तिकडल्या ह्याच्यापर्यंत, जळगाव जामोदपर्यंत हे पाऊस इथपर्यंत जोरात पडणार आहे आता ह्या 2-3 दिवसात.
हो. आज उद्या परवा समज.
हो, या 3 दिवसात म्हणजे इतक्याच भागात पडणार आहे. आणि विदर्भासाठी सर्व शेतकऱ्या, विदर्भ शेतकऱ्यासाठी सांगतो की विदर्भात सध्या पाऊस एवढा नाही, म्हणून त्याने पेरणी सध्या ही करू नये समजा, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे.
हो ना.
तर विदर्भात पाऊस येणार 18 जूनच्या नंतर.
18 का?
18च्या नंतर मग 18, 19, 20, 21च्या नंतर विदर्भात मग मुसळधार पाऊस पडणार आहे, मग त्यांच्या तिकडे पेरणी होतील.
हो हो.
आणि ते पाऊस पुन्हा आपल्याकडे येणार आहे 19-20 तारखेला. ह्या 2-4 दिवसात आहे समजा, 14च्या नंतर आहे, 14, 15, 16, पण सरी सरी म्हणजे एवढं काही नाही, असा तुरळक पाऊस एकदम बंद होणार नाही,
हो ना, हो ना.
एकदम पाऊस बंद होणार नाही.